मी कथा आलं पोरगा आहे का?
तुझ्याला पोरग म्हणते, पोरग आहे का तू?
कोण आहे भाऊ?
हा
कोण आहे?
अरे चल मला पोरग म्हणून मी तो आलं पोरगा आहे का? तुला जर माहिती नाही तर या भाऊली विचार विचार
पोरग आहे का ते? तुला माहित नाही का?
ना
अरे येत तुझ्या घरवाले ये.
ए बाई बाई, मला असं म्हणायचं, तू आली तशी थय थय नाचायला लागली. तू म्हणली आता कोणाची कोण बाई?
देवा, तू मला ओळखलं नाही.
आता आपला व्हिडिओ झाला, मग फोन स्विच ऑफ रे ना,
मी तर म्हणलं त्या खंडोबाची मोगाळी.
अरे जोरदार.
काय झालं काय झालं
स्विच ऑफ रे ना भाऊ.
अरे ती बाई काय म्हणते?
काय म्हणे, काय म्हणलं बाई?
ती नंतर मला फोन करा.
मी तर म्हणलं भाऊ त्या खंडोबाची मोगाळी.
मला फोन आला म्हणजे त्याला शक होऊन जाईल.
अरे ह्या खंडोबाची बारवली म्हणजे
मी फोन स्विच ऑफ ते एवढं जाऊस तर आपलं मोबाईल चालू आहे.
अरे बागडू म्हणलं का
तेच ऐकलं मग.
अरे बाबा ती बाई काय म्हणली?
भाऊ तुम्हाला ते
अरे या भोकरदनच्या खंडोबाची मुरळी आहे ती.
मुरळी मी ऐकलं बारवली.
भाऊ तुम्हाला ते नाही समजला.
नाही असं सुट्ट सुट्ट सांगा त्याला.
मोकळा मोकळा करा बाई.
अरे भाऊ मला म्हणलं तर हे देवाला सोडलेलं आहे, हे देवाला सोडून दिलं.
काय झालं? अरे मग यायला कधी कापत्या?
काप भाऊ कापून कापा.
कापाला आम्ही काय बोकडे आहे का?
अरे भाऊ कापा कापाचं नाही का? म्हणलं त्या भाऊचं म्हणणं आहे
हॅलो.
कापा कापा.
काय म्हटलं कापा कापा?
अरे मग आपल्याकडे नाही का तसं?
काय
आता परत तुम्ही म्हातारी काय म्हणे मला सांग, काय म्हणे?
काय म्हणे?
मी तिकडे आलो होतो, हा म्या बोकड्या सोडले म्हणे, हा मसोबाला काप नाही म्हणे, बरोबर आहे का नाही?
काय म्हणे? बोकडे सोडले. बरं बरं कापले ना मग मला काय माहित काही मटण भेटेल का थोडंफार?
अरे मग मग हे बाई काय म्हणे, मला खंडोबाला सोडले म्हणून मग यायला कधी कापत्या?
हा बर.
मी काय चुकलो मग?
अरे कापाचं समजला पण काही मटणा चांगला लावला
अरे ते त्या
हा भाऊ मटणाचा दांगडा लावला.
कापा कापा आपल्याला लागत होता किलो का नरम नरम.
अरे की नरम नरम.
हो ना.
अरे भाऊ असं चांगलं मांडीचं देऊ का तुला? मांडीचं मग?
नाही हो, रिकामे कामा अडकलंय त्याच्यात. असं नरम नरम द्या ना.
अरे बाबा नरम नरम मग त्याचे खुरा घेऊन जाय तू.
अरे ते कोणी बाबा कडराम धडराम दांगोड रातभर गल्लीत ते नाही चांगला नरम नरम द्या.
नाही म्हणजे याच्यापेक्षा नरम लागत तुला.
ते द्या ना नरम.
मुंडकी दिली ना.
मग एका मुंडी ने ना.
अरे मुंडी कशाला देत्या सिंगडन सुंगड.
अरे मग एक काम कर ना, फरण येतो का फरण?
अरे फरक नाही लागत होय.
अरे बाबा मग हे नाही ते नाही तुला लागत काय?
ते द्या ना नरम नरम टिंगराच. अरे चांगलं नरम राहतं म्हणे ते.
हे मग हे बाई बाई त्याला ते काही कळेना, असं मोकळं मोकळं सांगा बाई.
हे कळूच नाही बाई, तुम्ही असं मोकळं सांगा बरं.
हा
झालं झालं.
हा असं धडा धडा सांगा पहिले लोक पाहू तुम्हाला. तवाच कोणी नव्हतं, आता तुम्ही आला तर सगळे आले.
बाई हा
हे बी नाही कळलं तुम्हाला?
आता कळालं असतं तर विचारलं असतं का?
अरे बाबा, मी तर म्हणलं देवाची देवदासी.
बंगला सोपं आहे राव. देवाची देवदासी. अरे मग यायला कधी ध्यान बाबा लवकर पाठ.
एक काम कर ना.
दम्मन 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 एकूण एकाच्या. अरे बापरे, तुमच्या तुमच्या चालू द्या सारख्या. ते तुमच्या हातात मध्ये ते करा.
मग मध्ये काय आलं?
तुमच्या तुमच्या चालू द्या.
ए भाऊ, पुढे ये.
काय झालं?
एक काम कर ना.
आता काय झालं? बापरे, समजा
काय करतो तो?
काय झालं?
पुढे सरक, पुढे सरक, पाणी
अरे बाबा, ती बाई जीव तोडून सांगू राहिली का बाई, काही नाही, तू काय म्हणून राहिला?
आता त्या बहिणीचं तर म्हणलं मी ऐकलं नाही ना मग.
आता माझी सटकली.
देवाची देवदासी.
देवाची देवदासी म्हणल्यावर मग राहिलं, याला कधी देते म्हणलं पाहिजे, दुसरं काय झालं?
हो, तिला फाशी दिली असती, तिचं लग्न व्हायला जरा.
हा काय झालं? लग्न व्हायले आणि हे काय आहे मग?
लायसन.
हे लायसन झालं आता ते फैल झालं ते. एक काम करा, एकाला माझ्यावर देऊन टाका.
काय का देऊन टाकलं, काय करशील मग?
हा त्याला सिल्लोडला घेऊन जातो.
काय कर? काय आला?
हा सिल्लोडला साडक्याला काय आला
मी म्हणलं सडकेल घेऊन जातो.
अरे सिलोडला घेऊन काय करतो त्याला?
सिल्लोडला नेतो काय?
सिलोडला सिलोडला नेऊन
अरे त्याला ते हिरी करून आणतो ना.
अरे
मार नको ज्यादा.
तोंड हातात नाही त्याला कोणतं मग
अरे त्याला ही नाही म्हणत त्याला. ते घिसडजवळ पाणी बाजून आणतो.
त्याला ए व्ही म्हणते.
काय म्हणता?
अरे बरोबर. मग परवा दिवशी काय झालं, मग बायको म्हणते आधार कार्ड आहे ना त्याच्यावर बोट येऊ राहिले नाही म्हणे. मग मी सिल्लोडला नेलं, आणलं बदलून, ते काय बोट आणले त्याच्यावर.
चांगली केवायसी करून घ्यायची भाऊ. आता लाडकी बहीण लाडकी बहीण योजना चालू आहे.
मग म्हणलं याचं बी घ्या ना करून.
कोण ऐकलं बाई ग बाई?
पहिलं खोकला लागेल या जवळ माझ्या संग बोला घंटाभर.
कोण ऐकलं बाई?
काय म्हणते भाऊ?
आप्पा आप्पा.
तुम्ही जर मुरळे आहे ना, असं देवा देवाचं गाणं म्हणून दाखवा बाई.
हा
हा जेव्हा जेव्हा तर आता भोक्यालाच बसेल तो.
मी मुरळे अरे मी मुरळी नाही, मुरळा आहे.
हाय. एका हातात कुटुंब माझ्या, बाई ग दुसऱ्या हातात गाठी.
एका हातात वाटी,
एका हातात कुटुंब माझ्या,
दुसऱ्या हातात गाठी.
हो देवा.
नाचते
बाई मी नाचते ग नाचते नाचते मल्हारीसाठी.
नाचते
बाई मी नाचते ग नाचते नाचते मल्हारीसाठी.
बाई नाचते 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 मल्हारीसाठी. बाई नाचते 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 मल्हारीसाठी.
बाई मी नाचते ग नाचते बाई मी नाचते ग नाचते नाचते मल्हारीसाठी.
नाचते मल्हारीसाठी. बाई नाचते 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 मल्हारीसाठी. बाई नाचते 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 मल्हारीसाठी.
आई बापाने नवस केला, मला सोडलं जेजुरीला.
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 सोडलं जेजुरीला, मला सोडलं पालवीला.
मला सोडलं जेजुरीला, मला सोडलं पालवीला.
सोडलं जेजुरीला, मला सोडलं पालवीला.
मला सोडलं जेजुरीला, मला सोडलं पालवीला.
या देवाची सेवा करता करता
वय झाले मोठी.
या मालूची सेवा करता.